विद्यार्थी मित्रांनो, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री शिवाजी महाविद्यालय परभणी भूगोल विभाग बी.ए.तृतीय वर्ष सत्र पाचवे या पेपरबद्दल आपण माहिती घेत होतो. भारताचा भूगोल भाग 1 14वा पेपर. या पेपरचा जो पहिला घटक आहे तो आपण अभ्यासत होतो. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण भारताचं स्थान आणि विस्तार आपण अभ्यासलेला आहे. भारताचे आग्नेय व दक्षिण आशियाच्या संदर्भात जे स्थान आहे त्याबद्दल आपण माहिती घेतली आहे. त्याशिवाय भारत एक विविधतेची भूमी आहे याबद्दलची सुद्धा आपण काय माहिती घेतली आहे. आज आपणास युनिटी विदिन डायव्हर्सिटी म्हणजे भारताच्या विविधतेमध्ये जी एकात्मता आहे किंवा ती भारताच्या विविधतेमध्ये असणारी एकता याबद्दलची माहिती आपल्याला घ्यावयाची आहे. आता यापूर्वी आपण विविधतेमध्ये एकात्मता सांगत असताना आपण किंवा भारतामध्ये जी विविधता आहे ती सांगत असताना नैसर्गिक घटकांमधली जी विविधता आहे त्या विविधतेबद्दल आपण माहिती घेतली होती. मग नैसर्गिक घटकामध्ये भूरचना, हवामान, मृदा, वनस्पती, प्राणी हे जे घटक होते तर या सगळ्या घटकांचा अभ्यास आपण यापूर्वी केलेला आहे. प्राकृतिक रचनेबद्दल सुद्धा आपण माहिती घेतली आहे. हवामानाबद्दल सुद्धा आपण माहिती घेतली आहे. म्हणजे हवामान भारताच्या भागामध्ये कोणत्या भागात किती आहे, तापमान किती आहे, जास्त आहे, कमी आहे याबद्दलची माहिती आपण घेतली. मृदेमध्ये सुद्धा आपण माहिती घेतली, वनस्पती प्रकाराबद्दल माहिती घेतली, प्राण्यामध्ये सुद्धा विविधता आहे आपल्या देशामध्ये. तसेच सांस्कृतिक घटकामध्ये सुद्धा विविधता आहे. आपल्या देशामध्ये विविध भाषा बोलणारे लोक आहेत, म्हणजेच काय भाषेमध्ये विविधता आहे. धर्मामध्ये सुद्धा विविधता आहे, विविध धर्माचे लोक आपल्या देशामध्ये आहेत. वांशिक विविधता सुद्धा आपल्या देशामध्ये आहे. मग या सगळ्या प्रकारची विविधता जरी असली तरी सुद्धा त्यामध्ये एक प्रकारची एकात्मता आपल्याला दिसून येतो. आता इथे सहिष्णुता आहे, अहिंसा, शांततामय सहजीवन यासारख्या उदात्त परंपरा भारताने आपले अस्तित्व टिकून ठेवले आहे. आणि म्हणून भारतात आपले अस्तित्व टिकून ठेवणाऱ्या या ज्या उदात्त परंपरा आहेत त्यामध्ये सहिष्णुता सांगितली मी, अहिंसा आणि शांततामय सहजीवन या आपल्याला प्रमुख दिसून येतात. आता भारत हे संविधानानुसार धर्मनिरपेक्ष राष्ट्र असून राज्य व्यवस्था ही धर्मावर आधारित नाही, कोणत्याही धर्मावर आधारित नाही, कोणत्याही जातीवर ही धर्मव्यवस्था ही व्यवस्था आपली आधारित नाही. सर्व धर्मांना समानतेची वागणूक आपल्या संविधानाने दिलेली आहे. जरी धर्मामध्ये विविधता जरी असली तरी सुद्धा यामध्ये एकता आपल्याला दिसून येते. जेव्हा आपल्या देशावरती विविध प्रकारचे संकट येतात तेव्हा सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन संकटाचा मुकाबला करतात.
आपल्या देशामध्ये विविध प्रकारच्या नद्या आहेत. गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, गोदावरी, कृष्णा या सगळ्या नद्या आहेत. दाल, उलर, नैनिताल, लोणार यासारखी सरोवरं सुद्धा आहेत. पणजी, गणपतीपुळे, कन्याकुमारी यासारखी सागर किनारे आपल्या हौशी पर्यटकांना येथे आकर्षित करतात. देशातील आणि परदेशातील पर्यटक अशा प्राकृतिक सौंदर्याच्या आस्वादासाठी, आनंदासाठी येथे वंश, धर्म, जात, पंथ, वर्ण अशा सगळ्या प्रकारच्या ज्या विषमता आहेत ते येथे विसरून एकत्र येतात. आणि आपण म्हणतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, किंवा सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, अशा या राष्ट्रगीतातून आपल्या देशामध्ये एकात्मतेची जी भावना आहे ही चिरायू ठेवून तो सर्वांच्या सुखदुःखात आपला भारत सहभागी होतो. म्हणून भारतामध्ये विविधता आहे आणि या विविधतेमध्ये कशी आहे, एकता आहे. आणि याबद्दलची माहिती आपल्याला येथे सांगत असताना धर्मामध्ये विविधता आहे, भाषेमध्ये आहे, वंशिक विविधता आहे, वनस्पतीमध्ये विविधता आहे, प्राण्यामध्ये आहे, मृदेमध्ये सुद्धा विविधता आपल्या देशामध्ये आहे. त्याचबरोबर हवामानामध्ये सुद्धा विविधता आहे, प्राकृतिक रचनेमध्ये सुद्धा विविधता आहे. या सगळ्याचा संदर्भ देऊन आपल्याला विविधतेमध्ये एकता कशी आहे हे आपल्याला सांगावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये हा जो काही घटक आहे आत्ता सांगितलेला युनिटी विदिन डायव्हर्सिटी म्हणजे विविधतेमध्ये एकता, तर हा घटक आपण येथे घेतलेला आहे. पुढच्या भागामध्ये फिजिकल रिजन्स ऑफ इंडिया म्हणजेच भारताचे प्राकृतिक विभाग आपण क्रमशः अभ्यासणार आहोत. तोपर्यंत थांबूया. Thank you.